आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची नवीन योजना आपल्याला नवीन अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट असणार आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक नवीन अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. तर शेतकऱ्यांना कल्याण कल्याणासाठी शासनाने नवनवीन उपक्रम साजरे करत असतात. महाराष्ट्र शासनातर्फे शेतकरी वर्गाच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी, पीक विम्याचा लाभ आणि नुकसान भरपाई देण्यासारखाच उपक्रमाचा समावेश आहे. यामध्ये उपक्रमामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला जातो आणि या याचे जीवन सुखधामाने आणि सुधारण्यास मदत होते. ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वपूर्ण कर्जमुक्ती योजना राबवली आहे. ही योजना तत्कालीन महाविकास आघाडी शेतक सरकारच्या काळात सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे दोन लाख रुपये पर्यंत कर्जमाफ करण्यात आले. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या नावाखाली सुरू करण्यात आलेली ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठी मदत ठरली. नुकसान भरपाईची तरतूद सन दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतपिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीत झालेल्या पावसाने आणि पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अशा नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने बावन्न लाख पासष्ट हजार रुपयांची तरतूद केली होती. कर्जमाफीसाठी निधीची तरतूद शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शासनाने विशेष निधीची तरतूद केली आहे. सर सहकार आयुक्त पुणे त्यांनी आपल्याला तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांचा निधीच्या वितरणास सुरुवात प्रस्ताव सादर केला होता. सन दोन हजार तेवीस चोवीससाठी हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे हा निधी मंजूर करण्यात आला आहे. वितरण वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी रुपये जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस कालावधीतील पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पिकांचे कर्ज माफ करण्यासाठी वितरित करण्यात येणार आहेत. या निधी अर्थसहाय्य लेखाशीर्षकाखाली वितरित केला जाणार आहे. हा देशाचा कणा असून शेतकऱ्यांच्या प्रगतीवरती देशाची प्रगती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शासन नेहमीच नव्या संकल्पना व योजनांची अंमलबजावणी करत असते. कर्जमुक्ती, नुकसान भरपाई आणि अन्य अन्य सवलती देऊन शेतकरी वर्गाच्या उत्पादनात वाढ करणे हा या उपक्रमांचा मुख्य उद्देश आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या दिशेने शासन कटिबद्ध आहे. कर्जमुक्ती, नुकसान भरपाई आणि इतर सवलतींच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी शासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या आर्थिक सबलीकरणामुळे त्यांचे जीवनमान उंचावले आणि महाराष्ट्राच्या आर्थिक विकासालाही चालना मिळेल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. Jai Shriram. Ramakrishna Hari.